नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिकेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. उपजिल्हा रुग्णालय सरकारी दवाखाना उमरखेड येथे डायलिसिस सेंटरचा उद्घाटन समारंभ संपन्न. आज एक नोव्हेंबर रोजी उमरखेड येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये H L L life care limited कंपनीद्वारा संचालित सुसज्ज डायलिसिस सेंटरचा लोकार्पण सोहळा उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते आणि भाजपा जिल्हा समन्वयक नितीनभाऊ बुतळा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संभाजी डोंगे, चेतनराव कदम सर, डायलिसिस सेंटरचे ईशान गरेवार सर, परवीन मिराशी सर, संजय भाऊ जाधव, रविकांत रुगडे, डॉक्टर अविनाश खंदारे, अतुल मेट, कैलास भाऊ कदम, अनिल भाऊ नरवाडे, अरविंद भोयर आदींच्या उपस्थितीत डायलिसिस सेंटरचा उद्घाटन समारंभ पार पडला.
मागील अनेक दिवसापासनं या डायलिसिस सेंटरच्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत समस्त नागरिक, या भागातील लोक वाट पाहत होते आणि अखेर आज तो दिवस या ठिकाणी उजाडला आहे. निश्चितपणानं आजपासनं ही सेवा लोकांकरता या ठिकाणी चालू होणार आहे. माननीय पालकमंत्री महोदयांनी, आमदार साहेबांनी माझ्याशी संवाद साधत असताना सांगितलं की माझ्या वतीनं आपण त्या ठिकाणी बोला आणि माननीय पालकमंत्र्याच्या वतीनं मी निश्चित सांगू शकतो, सांगू इच्छितो की या ठिकाणी या रुग्णालयाच्या दृष्टीनं ज्या काही अद्ययावत सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून असो किंवा माननीय राज्य आरोग्य संचालनालयाच्या माध्यमातून असो, निश्चितपणानं या ठिकाणी देण्याचा मनोदय हा महायुती सरकारचा आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये या हॉस्पिटलमध्ये अशाच पद्धतीच्या अद्ययावत सगळ्या सुविधा या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध कशा होतील त्या दृष्टीनं आम्हा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ही सेवा लोकांसाठी देत असताना माझी आदरणीय वैद्यकीय अधीक्षक आणि या ठिकाणच्या या सेवा देणा पुरवणाऱ्या टेक्निशियन यांना विनंती आहे की आपण कृपा करून या ठिकाणी हा उमरखेड तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सुद्धा खूप मोठा आहे. इथून खरबी दराटीचं अंतर साधारणतः सत्तर किलोमीटर आहे. त्यामुळं या ठिकाणी येणारा जो रुग्ण आहे निश्चितपणानं त्याची नांदेडला जाण्याची आणि यवतमाळला जाण्याची चक्कर या डायलिसिस सेंटरमुळे या ठिकाणी थांबणार आहे आणि त्यामुळं इतक्या लांबून या ठिकाणी जो रुग्ण येईल त्याला प्राधान्यानं आपल्याला ही सेवा देणं क्रमप्राप्त आहे. निश्चितपणानं आपणही या ठिकाणी आरोग्य सेवेचं काम करत असताना त्या रुग्णाला तो कुठून आलेला आहे, एखाद वेळा उमरखेडचा एखादा रुग्ण असेल आणि त्याला जर का आपण या ठिकाणी थांबवलं तर चालेल, परंतु लांबून आलेल्या रुग्णाला या ठिकाणी थांबवल्या जाऊ नये, त्याचं गाव पाहून त्या ठिकाणी त्याला प्राधान्यानं सेवा देण्यात यावी, एवढीच आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांकडून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. दुसरं, या ठिकाणी डॉक्टर साहेब माझी एक नम्र विनंती आहे की आपल्याकडे आला की रेफर हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम कुठंतरी थांबला पाहिजे. कारण एवढी मोठी शासनानं वीस कोटी रुपयाची बिल्डिंग दिली, एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज या ठिकाणी देत आहे आणि एवढं सगळं असताना डॉक्टर आहे, स्टाफ आहे, सगळ्या गोष्टी आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा आपल्याकडून या ठिकाणी पेशंट रेफर होतात आणि त्यामुळं खरं जर पाहिलं तर त्या रुग्णवाहिकावर मोठ्या प्रमाणात ताण आहे. परिस्थिती अशी आहे की अनेक वेळा रुग्णवाहिका या ठिकाणी उपलब्ध होत नाही आणि छोट्या छोट्या पेशंटला छोट्या छोट्या गोष्टीसाठी या ठिकाणी रेफर केल्या जातं. तर रेफरचं प्रमाण आपल्या इथून कमी झालं पाहिजे. त्याकरिता ज्या काही सुविधा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे त्या सुविधाची यादी जर आपण या ठिकाणी दिली तर निश्चितपणाने त्या शासनाकडून जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आणि या सगळ्या माध्यमातून जरी करता येत नसेल तर माननीय आमदार साहेबांच्या स्थानिक विकास निधीतून सुद्धा पैसे देण्याची आमची या ठिकाणी आपल्याला तयारी आहे. परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णाला चांगल्या पद्धतीची सेवा मिळाली पाहिजे, आलेल्या रुग्णाला व्यवस्थित त्या ठिकाणी ट्रीटमेंट केल्या गेली पाहिजे, त्याच्याशी व्यवस्थित संवाद साधला गेला पाहिजे, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपण तशा पद्धतीच्या सूचना संपूर्ण स्टाफला या ठिकाणी द्याव्या, कारण आपल्याकडे आलेला रुग्ण हा पन्नास टक्के आपल्या बोलण्यातून आपल्या बिहेवियरमधून त्या ठिकाणी सुधरत असतो. त्याला जर का आपण मॉरली त्या ठिकाणी तशा पद्धतीनं सपोर्ट केला, मॉरली जर त्याला आपण त्या ठिकाणी बोललो तर निश्चितपणानं त्याचा चांगला फायदा हा त्याच्या सायकोलॉजीवर त्या ठिकाणी होतो आणि त्यातून त्याला औषधी सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट देतात, औषधी सुद्धा त्या ठिकाणी त्याला चांगल्या पद्धतीनं साथ देतात. त्यामुळं निश्चितपणानं आपण रुग्णाशी कसं व्यवहार करतो, कसं बोलतो यावर सुद्धा त्या ठिकाणी रुग्णाची इतर सगळी सुविधा जी आहे, सेवा जी आहे ती त्या ठिकाणी अवलंबून असते. त्यामुळं आपण अशा पद्धतीनं एक चांगलं आपल्या सगळ्या स्टाफला समुपदेशनाचा लागलं तर एखादा चांगला मोठा कार्यक्रम घ्या आणि या सगळ्या गोष्टी आपण आपल्या सगळ्या स्टाफला त्या ठिकाणी सुचवा. एक चांगली सेवा देणं हे आपलं कर्तव्य आहे, एवढी जाणीव आपण सगळ्या लोकांना या ठिकाणी करून द्यावी आणि या रुग्णालयाच्या माध्यमातून, या सेंटरच्या माध्यमातून लोकांना चांगल्या चांगल्या आरोग्य सुविधा या ठिकाणी आपण पुरवाव्या अशा पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमरखेड शहरामध्ये ह्या राजारामजी उत्तरवार रुग्णालयाला एक कल्पना करा, एवढ्या मोठी एवढी मोठी जागा त्या काळात दान दिली आणि आजही ती सर्वांच्या आपल्या सेवेत आहे. हे अतिशय मोठी आपली भाग्याची गोष्ट आहे. त्यासाठी एकदा उत्तरवार फॅमिलीसाठी एकदा टाळ्यांचा गजर होता.
कारण आज ही संपूर्ण जागा वस्तीमध्ये आहे, आज कोट्यवधी रुपये ह्या जागेची आहे आणि योगायोगाने ह्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा क्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक दूरवरून ह्या ठिकाणी रोगी येतात, पेशंट येतात आणि त्यांना इथं सुविधा निर्माण झाल्या पाहिजे ह्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी कार्य चालू आहे. प्राकृतिक कृषी संमेलन त्या ठिकाणी घेण्यात आलं होतं आणि एक कल्पना करा, आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये जे आपण पीक घेण्याची पद्धत म्हणतोय ते संपूर्ण आज बदलून गेली आहे. आज सर्व पीक पाणी हे संपूर्ण औषधावर अवलंबून राहिले आणि औषधावर अवलंबून असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपण फवारणी केल्याशिवाय त्या ठिकाणचं पीक आपल्या हातात येत नाही. आणि वास्तविक पाहता पीक घेताना त्याच्यावर एवढं विषारी औषध फवारतोय आणि त्याच्यामध्ये ते अन्नधान्य शोषून त्याचा जर लॅबोरेटरीमध्ये आपण तपासणी केली तर त्या अन्नामध्ये विषारी असे पदार्थ त्या ठिकाणी आढळून येत आहे आणि त्याच्यामुळं अशा प्रकारची रोगराई सामान्य खेड्याखेड्यात हे दिसत आहे. किडनीचे आजार असो का कॅन्सरचे असो का अटॅकचे असो, ही परिस्थिती आपणावर अवलंबून असल्यामुळे आपण ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये नितांत बदलण्याची आवश्यकता आहे. जी पूर्वीच्या काळात नैसर्गिक शेती होती आणि त्या नैसर्गिक शेतीमुळे जे पहिले आपले पूर्वज होते तर शंभर वर्षाचं आयुष्य पार करत होते, परंतु आजचं आयुष्य माणसाचं पन्नास ते साठच्या दरम्यान झालं. ही सगळी प्रगती करत असताना सर्व या पूर्ण पृथ्वीची आपण प्रकृती बदल करून टाकला आहे आणि आपणाला हे कुठंतरी आपणाला बदल करण्याची नितांत गरज आहे. आपल्या अंगी ज्या वाईट सवयी असतात त्या सोडल्या पाहिजे. आणि अनेक वेळा सांगून ह्या ठिकाणी त्या पाकिटवर लिहिलं असते की प्रकृतीला हे खराब आहे, तरी पण आपण ते ग्रहण करतो. अशा ज्या सवयी आहेत अन्नाच्या याच्यातून असो का ह्या बाहेरच्या सवयी, त्या कुठेतरी आपण सोडल्या पाहिजे आणि तेव्हा कुठं आपली प्रकृती व्यवस्थित राहिली असते. तरी पण ज्या काही घटना घडतात त्याच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक सुविधा ज्या सामान्य कुटुंबाला गोरगरिबांना मिळाल्या पाहिजे त्या दृष्टिकोनातून आमचं कामकाज ह्या ठिकाणी चालू आहे. उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी डायलिसिस आज ह्या ठिकाणी लोकार्पण सोहळा होत आहे, त्याचा प्रत्येक रुग्णांनी ह्या ठिकाणी निश्चित उपयोग घ्यावा अशा प्रकारचं ह्या ठिकाणी आवाहन करतो. आणि वास्तविक पाहता इतका सुंदर परिसर आहे. या ठिकाणी डॉक्टर लोकांना आणि इथल्या कर्मचाऱ्यांना विनंती करतोय की हे आपला परिसर आहे, कुटुंब आहे, आपलं घर आहे, ह्याप्रमाणे स्वच्छता ठेवली पाहिजे. मी मागच्या वेळेस संपूर्ण आवारामध्ये किंवा आतमध्ये सुद्धा फेरफटका मारला आणि आताही जर फेरफटका मारला, अतिशय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बांधकाम केलेली इमारत आहे आणि इथलं वातावरण जर बघितलं तर अतिशय धक्कादायक आहे. म्हणून माझी डॉक्टर लोकांना किंवा कर्मचारी लोकांना विनंती राहील, एक स्वच्छता अभियान घेत राहावा कमीत कमी महिन्यातून एकदा तरी, आणि बिल्डिंग असो का बाहेरचं क्षेत्र असो अतिशय सुंदर ठेवा. तुम्हीच लोकांना सांगता की ह्या ठिकाणी स्वच्छता बाळगल्यानंतर आरोग्य चांगलं राहते आणि ज्या ठिकाणी आपण तुम्ही राहता त्या ठिकाणी एवढ्या प्रमाणात अस्वच्छता अस्वच्छता असते, ही गोष्ट कुठंतरी योग्य नाही. म्हणून माझी त्या बाबतीत सुद्धा विनंती आहे. येणाऱ्या काळात कोणताही ह्या ठिकाणी पेशंट येऊ, त्या ठिकाणी आपला कुठला तरी वडील आला, आपली आई आली असं समजून त्यांना कुठंतरी आपण सेवा दिली पाहिजे, आत्मीयतेने त्यांची विचारपूस केली पाहिजे. आजारी जर आजारी असला आणि तुम्ही जर त्यांना चांगल्या प्रकारे विचारपूस केली तर त्याचं अर्ध दुखणं नष्ट होते. वास्तविक पाहता जो आजार आहे त्यांना तुम्हाला समजतो, त्यांचा निराकरण करू शकता, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची सेवा दिली पाहिजे. नाहीतर भाऊन म्हटलं आला पेशंट रेफर, आला पेशंट रेफर, अशानं काही फारसं काही योग्य नाही. येणाऱ्या काळात हा जिल्हा आहे, जिल्हा उपजिल्हा रुग्णालय आहे. येणाऱ्या काळात आमची इच्छा आहे की हा कमीत कमी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील उमरखेड हे जिल्ह्यासारखं वाटावं, लोकांना आल्यानंतर जिल्ह्याच्या लोकांना लाजवल असं आमचं शहर असावं, ह्या दृष्टिकोनातून आमचं कामकाज चालू आहे. आम्ही चोवीस तास आम्ही कुठले भाऊ असो आम्ही असो, आम्ही कुठलेही पदाचे किंवा आम्ही पदाधिकारी त्या पदावरचे नाही, एक आम्ही सामान्य सेवक आहोत. भाऊ एक साधारणतः कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे, मी एक एकदम साध्या कुटुंबातून आलेला व्यक्ती आहे. आमचं कर्म, आमचं काम हेच आमचं प्राधान्य राहील. येणाऱ्या काळात उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा कसा बदलता येईल अशा प्रकारचं आमचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल चालू आहे. रस्त्याचं काम असो का सिंचनाचं काम असो, आम्ही आत्मीयतेनं त्या ठिकाणी करत आहे. येणाऱ्या काळामध्ये माझं आपणाला सूचना आहे त्याप्रमाणे इथली व्यवस्था राहावी अशा प्रकारची सूचना देतो. आम्हाला ह्या ठिकाणी बोलावलं, सन्मान केला त्याबद्दल सुद्धा आपले आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्याला आपण सुरुवात करूया. तिथलं जर रिबीन कापायचं असेल तर ते रिबीन कापून घेऊया. आणि आता आपण इथे ह्या ठिकाणी ज्योत पेटवली, जवळपास जाहीर करतो की आज ह्या ठिकाणी डायलिसिसचं उद्घाटन लोकार्पण झालं आहे. येणाऱ्या काळात सर्व लोकांनी ह्याचा चांगल्या प्रकारे उपयोग घ्यावा असं या ठिकाणी जाहीर आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय भारत.
Sarkar Live News.